भारतीय जनता पार्टी हिंगणघाट शहर माननीय कार्यसम्राट आमदार श्री समीर भाऊ कुणावार. हिंगणघाट शहराच्या इतिहासात सांस्कृतिक वारसा जपणारा क्षण. बावीस कोटी रुपयांचा सांस्कृतिक सभागृह, नाट्यगृह, बसस्थानक पुनर्बांधणी भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगणघाट बस स्थानक, स्थळ उपजिल्हा रुग्णालयाच्या मागे हिंगणघाट, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ बसस्थानक परिसर हिंगणघाट, वेळ दुपारी एक वाजता. समीर कुणावार, विनीत भारतीय जनता पार्टी, हिंगणघाट विधानसभा क्षेत्र.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना एक आनंदाची खुशखबर मी आपल्याला देतो आहे. आपल्या हिंगणघाट अ, शहरामध्ये सांस्कृतिक सभागृह व्हावं ही माझी खूप दिवसापासून इच्छा होती. मागच्या काळामध्ये यासाठी प्रयत्न केला, निधी मिळवला, पण नंतर जागेची अडचण होती आणि आता जागेची अडचण वगैरे सर्व त्यातून मार्ग निघत प्रत्यक्ष भूमिपूजन करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून सतरा कोटी रुपयाचं हिंगणघाट शहरामध्ये सांस्कृतिक सभागृह म्हणजेच नाट्यगृह हिंगणघाटच्यासाठी ऐतिहासिक आपल्या शहराच्या मानाच्या मध्ये एक तुरा हा रोवल्या जाणार आहे. सदर सांस्कृतिक भवन हे नाट्यगृह हे एक हजार आसन क्षमतेचं असून अ, भव्य दिव्य आहे. असं सुंदर म्हणजे हिंगणघाट शहरामध्ये सर्व सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी हे सांस्कृतिक सभागृह होत आहे आणि हिंगणघाटसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा अ, ही वास्तू हिंगणघाट शहरासाठी होत आहे. आणि म्हणून तीन तारखेला सकाळी दहा वाजता हिंगणघाट येथे अ, उपजिल्हा रुग्णालयाच्या मागे असलेल्या जागेवरती हे सांस्कृतिक सभागृह होणार आहे आणि यासाठी आता निधी आणि वर्क ऑर्डर सर्व झालेला आहे. आपणास विनंती आहे की आपण अ, तीन तारखेला या भूमिपूजनामध्ये आपण सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे पुन्हा एक आनंदाची गोष्ट की आपल्या हिंगणघाट येथील बसस्थानकाची नवीन इमारताचं पुनर्बांधणीचं काम हे सुद्धा मंजूर झालेलं आहे. यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि तीन तारखेला ते सुद्धा भूमिपूजन आपण ठेवलेलं आहे. तीन तारखेला सकाळी दहा वाजता अ, सांस्कृतिक सभागृहाचं भूमिपूजन अ, म्हणजे नाट्यगृहाचं आणि एक वाजता बसस्टँडचं भूमिपूजन आहे. आपण सर्वांनी यावं अशी आपणास खूप खूप विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.